तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे आणि खुश खबर आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, रुस्तम हिंद केसरी बकासूर त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला याड लावले मित्रांनो. असा एक नंदी बकासूर आणि त्यांची मित्रांनो आज मित्रांनो एक अपडेट पडली आपल्याला आणि आपण खूप व्हिडिओ बघितल्या, तर खरं आहे का? तर मित्रांनो, आज इतकी आनंदाची बातमी आहे की आपल्या बकासूरमुळे आज मोहिल शेठनी मित्रांनो थार गाडी घेतलेली आहे मित्रांनो. आणि खरं मित्रांनो यश ते आपल्या बकासूरलाच आहे, कारण की बकासूरमुळं आज मोहिल शेठ यांना थार गाडी भेटलेली आहे. त्यांचा नंबर आहे गाडीचा थारचा सहा हजार तीनशे. तर मित्रांनो एम एच बारा मित्रांनो आ, गाडीचा पासिंग आहे. आणि आपल्या मोहिल शेठनी नवीन खरेदी केलेली आहे मित्रांनो महिंद्रा थार. आणि त्याचा मित्रांनो कलर आहे ब्लॅक कलर मित्रांनो. आणि सर्वांच्या लाडकाच मित्रांनो कलर पण आहे असा, कारण ब्लॅक कलर मित्रांनो सूट होतो. आणि आपला सर्वांचा लाडका रुस्तुम हिंद केसरी बकासूर सहा हजार तीनशे मित्रांनो त्याचा नंबर आहे. एम एच बारा मित्रांनो पासिंग आहे मित्रांनो. आणि नंबर पण मित्रांनो आपला लकीच आहे मित्रांनो, लकीच घेतलेला आहे, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आत्ता सध्या आपला बकासूरचा नंबर म्हणजे तोच आहे नंबर. आणि मित्रांनो खूप खूप शुभेच्छा. आणि ही शक्य झाले मित्रांनो फक्त आपल्या बकासूरमुळे, कारण की बकासूरने मित्रांनो एवढं कमवून दिले त्यांना काही सांगायची गरज पण नाही. तर कॉंग्रॅच्युलेशन मित्रांनो महिंद्रा थार घेतल्याबद्दल मोहिल शेठ धुमाळ यांना मित्रांनो. आणि आता आपण एक क्लिप टाकणार आहे पुढं, आपली थोडीशी क्लिप आहे मित्रांनो आपल्याला आलेली, तर ती मित्रांनो बघा. तुम्हाला मित्रांनो खरं वाटत नसलं तर ही क्लिप बघा, कारण की त्या क्लिपमध्ये सर्व दिसणार आहे की नंबर कुठला आहे आणि गाडी कुठल्या कलरची ती पण तुम्हाला सांगणार आहे. मी सांगितलंय पण तरी तुम्हाला थोडंसं वाटत नसलं की खरं नाही तर ती तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो खूप खूप भारी आता आपल्याला महिंद्रा थार मित्रांनो आपल्याला मैदानामध्ये आता लवकरच दिसणार आहे. आणि प्रत्येक मैदानामध्ये ही थार आपल्याला दिसणार आणि पाठीमागं आणि पुढं आपल्या रुस्तुम हिंद केसरी बकासूरचा मित्रांनो फोटो तुम्हाला दिसणार आहे. तर मित्रांनो कशी वाटली आजची व्हिडिओ ती कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तर विसरूच नका, कारण की आपल्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू. आणि चला धन्यवाद मित्रांनो, आपण भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये. आणि थांबा थांबा, आपल्याला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आपल्या चॅनलला, कारण की आपल्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ येतात.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचे बेल आयकनही दाबा.